एक उदाहरण घेतलं, जे मी एका वारकऱ्यांना प्रश्न विचारला, कीर्तनकारांना, तो प्रश्न मला पण लागू आहे की आम्ही भटकतो भटकतो भटकतो, पण स्वतःची साधना म्हणून तासभर तरी आपल्याला करता आली पाहिजे. नाम घेतल्याशिवाय बाहेर पडू नये. भले आपण कुठल्याही कुठल्याही टोकाचा अभ्यास जरी करत असू तरी सुद्धा नाम काय करत असतंय, आपल्या अभ्यासाला संरक्षण देत असते. आपण जे केले ना त्याला संरक्षण देत असते. आपण जी प्रॉपर्टी मिळवतो बघा, घरामध्ये काहीतरी प्रापंचिक प्रॉपर्टी मिळवलेली असते, पण जर आपण पुण्य दान धर्म जर करत नसू तर ती प्रॉपर्टी शिल्लक राहत नाही. आता खरी गोष्ट तीच आहे. आपला जर तात्विक चिंतनाचा अभ्यास आपल्यामध्ये शिल्लक शिल्लक राहावा असं जर वाटत असेल तर namachikumpan करूनच घ्यावं लागेल, नाहीतर ते भटकलं म्हणून समजायचं. तो अभ्यास किती असला तर तो टिकून राहत नाही, मुरत नाही, आणि मुरल्यानंतरच आतमध्ये त्याचा अनुभव यायला लागतो. त्यामुळे शेवटची पायरी जी आहे ती चिंतनानंतरची, ती स्वात्म अनुभवाची आहे. स्वतःचा आत्मिक अनुभव, स्वरूपाचा अनुभव घेण्याची आहे. त्याला मोक्ष म्हणतात, त्याला मुक्ती म्हणतात किंवा त्याला आनंद म्हणतात. ही आनंदाची पायरी आपण ओलांडलीच पाहिजे.